नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी महायुती सरकार सकारात्मक, पण श्रद्धेच्या प्रश्नाला माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडून राजकीय वळण देण्याचा प्रयत्न, खासदार dhananjay mahadik यांचा टोला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आत्माच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी बेंगलोर आणि म्हैसूर येथील शासकीय संशोधन केंद्रांच्या अभ्यास दौऱ्याचा शुभारंभ. बहीण भावाच्या अतूट नात्याचा रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा, घरोघरी मंगलमय आणि चैतन्याचं वातावरण. नारळी पौर्णिमेनिमित्त नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात भाविकांची अलोट गर्दी, कृष्णा नदीत झाले नारळ अर्पण. आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि लोकप्रिय युवा शक्ती दहीहंडीचा थरार चोवीस ऑगस्टला दसरा चौकात रंगणार, खासदार dhananjay mahadik यांची माहिती.